आत्ताची सर्वात मोठी अपडेट, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची यादी आता समोर आलेली आहे. त्या यादीमध्ये तुमचं नाव कसं चेक करायचं, त्यामध्ये तुमचं नाव आलंय का? आता तुम्ही पाहिलं असेल, महिला आणि बालकल्याण मंत्री आदित्य तटकरे यांनी सांगितलेले अटी आणि नियम सांगितले आहेत. त्या सांगितलेल्या रूलनुसार तुमच्या लिस्टमध्ये नाव आलंय का हे तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्हाला कोणकोणत्या गोष्टी कराव्या लागणार आहेत याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण लक्ष देऊन पाहायचा आहे. जी माझी लाडकी बहीण योजना आहे त्याचा हप्ता तुम्हाला जो मिळाला होता, पहिला हप्ता भेटला, नंतर तुम्हाला सहावा भेटला तर सातवा भेटला तर आठवा भेटला, तर त्या अनेक आठवड्यामध्ये तुम्हाला दुसरी गोष्ट सुद्धा यादी जाहीर केली जाणार आहे. ते यादी जाहीर होताच तुमचं नाव कसं शोधायचं हे आपण जाणून घेणार आहेत. तर त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा होणार आहे. तर महाराष्ट्र सरकारने जे सुरू केलेले आहे मुख्यमंत्री माझी लाडकी योजना, त्या बहिणीला राज्यभरातून प्रचंड असा प्रतिसाद लाभत आहे. पण वेगवेगळे आता अटी आणि नियम लावलेले आहेत, त्यामध्ये जवळजवळ 5 लाख महिलांना अपात्र करण्यात आलेलं आहे. तर अपात्र करण्यात आलेल्या महिलांना दुसरं कोण अजून ज्या महिलाचं उत्पन्न जास्त आहे, 2.5 लाखापेक्षा वर्षाचं उत्पन्न जास्त आहे, अशा महिलांना सुद्धा अपात्र करण्यात आलं. त्यामध्ये तुमचं यादी आलेलं आहे, त्या यादीमध्ये तुमचं नाव आहे का हे तपासून पाहावं लागणार आहे. तर जी तुम्ही व्यवस्थित शासन निर्णयानुसार जे अटी आणि नियम काढले त्या अटी नियमानुसार तुमचे त्यामध्ये नाव आहे का हे सोबत तुम्हाला सुरुवातीला पाहावं लागणार आहे. तर महिलांना आता ज्या अपात्र आहेत, जे महिला अपात्र आहेत त्यांना सुद्धा एक दुसरी आनंदाची गोष्ट आहे, म्हणजे त्या महिलांना साड्यांचं ज्या होळीनिमित्त साड्यांचं वाटप सुद्धा होणार आहे. तर त्या महिलांचं त्या रेशन कार्डवरती तुम्हाला कोणकोणत्या गोष्टीचा लाभ भेटणार आहे, कोणकोणत्या रेशन कार्डवरती साड्या भेटणार आहेत, ज्या महिला अपात्र झाल्या आहेत, 9 लाख महिला महाराष्ट्रातील अपात्र झाल्या आहेत, तर तुमचं सुद्धा त्यामध्ये नाव येऊ शकतं. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा होणार आहे, व्हिडिओ लक्ष देऊन पाहायचा आहे. तर तुम्ही यामधील एक तर गोष्ट मिस केला तर तुम्हाला जे पैसे येणार आहेत ते पैसे येण्यामध्ये थोडीशी अडचण येऊ शकते. जी माझी लाडकी बहीण योजना ही लाभार्थीची यादी कधी येणार कधी येणार तुम्ही वाट पाहत होता, पण आता इथे प्रत्यक्ष लाभार्थीची यादी सुद्धा आलेली आहे. आता त्या लाभार्थी यादी येणार, तुमचा हप्ता कधी येणार याची माहिती सुद्धा तुम्हाला आता पाहून घ्यावं लागणार आहे. त्यामध्ये तुमचं नाव आलंय का, आता जे उत्पन्नाचा दाखला असेल, नंतर तुमचं ज्या ज्या महिलाकडे 4 चाकी गाडी असेल अशा महिलांना सुद्धा इथून पुढे हप्ता भेटणार नाही असेच अर्थमंत्री अजितदादा पवार, नंतर जे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्वांनी सांगितलं आहे की ज्या अटी आणि शर्ती लागू केल्या त्या महिलांना, ज्या महिलाकडे 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे अशा महिलांना सुद्धा उत्पन्न जो लाडक्या बहीण योजनेचा हप्ता आहे तो हप्ता भेटणार नाही. नंतर ज्या महिलांचं eKYC complete नाही अशा महिलांना सुद्धा लाडक्या बहिणी योजनेचा हप्ता भेटणार नाही, असे सक्त निर्देश उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महिला आणि बालकल्याणच्या विभागाच्या मंत्री आदित्य तटकरे यांनी दिलेले आहेत. तर दुसरी गोष्ट सांगायला गेलं तर ज्या महिलांचं eKYC complete नसेल तर या महिलांना सुद्धा जो पुढचा हप्ता भेटणार आहे तो हप्ता सुद्धा भेटणार नाही, अशी माहिती सुद्धा आदित्य तटकरे यांनी दिलेलं आहे. तर दुसरं पाहायला गेलं तर ज्या महिलांचं बँक अकाउंट आणि ज्यांचं आधार कार्ड आणि बँक अकाउंटमध्ये नावामध्ये स्पेलिंगमध्ये तुमचा बदल असेल तर या महिलांना सुद्धा लाडक्या बहीण योजनेचे पैसे येणार नाहीत. त्यामध्ये तुमची यादी सुद्धा जाहीर झालेली आहे. आता तुमचं नाव यामध्ये वगळू नये म्हणून तुम्हाला काय करायचं आहे, कोणत्या गोष्टी करायच्या आहेत याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे तुम्हाला संपूर्ण तुम्ही व्यवस्थित केला तर इथून पुढचा हप्ता सुद्धा 2100चा भेटणार आहे. तर तुम्हाला महिन्याला 2100 रुपये भेटणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ अतिशय लक्ष देऊन पाहायचा आहे. तर तुम्हाला कोणकोणत्या कागदपत्राची पूर्तता करावी लागणार आहे, काय करणार आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा होणार आहे, लक्ष देऊन पाहायचा आहे. तर तुम्हाला महत्त्वाचं करायचं असेल तर जे बँक पासबुक आहे तेच पासबुकवरती जे नाव आहे, स्पेलिंग्स आहेत, तुम्ही व्यवस्थित नीट पाहायचं आहे आणि तेच नाव आधार कार्डवरती आहे पाहायचं आहे. नाहीतर तुम्ही नावामध्ये फेरफार असेल तर तुमचे जी लाडक्या बहीण योजनेचा हप्ता आहे तो यायला वेळ लागू शकतो. त्यामुळं लाभार्थी योजनेमध्ये जी यादी आली त्या यादीमध्ये तुमचं नाव येऊ शकत नाही. त्यामुळं जे बँक पासबुकवरती नाव आहे तेच आधार कार्डवर नाव आहे. आणि तुमचं दुसरं महत्त्वाचं म्हणजे eKYC करणं अतिशय गरजेचं आहे. eKYC तर नाही तुम्ही नाही केलं तर तुम्ही दुसरं पाहायला गेलं तर बँकेमध्ये eKYC complete करा, तर नाही तर तुम्ही पोस्ट सगळ्यात भारी पोस्टाच्या अकाउंटमध्ये सुद्धा जाऊन तुम्ही जे पोस्ट ऑफिस आहे पोस्टमध्ये तुमचं तिथं अकाउंट खोला. तिथं तुम्ही तुमचं पोस्ट ऑफिस अकाउंट खोलल्यानंतर तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे तुम्हाला लगेच भेटतील. कारण काय की ते eKYC automatic होऊन जाते आणि तिथं तुम्हाला जे पैसे आहेत ते पैसे यायला आता अनेक महिलांना विचार करत असेल की लाडक्या बहीण योजनेचे SMS आला नाही, पण का जिल्ह्यावाईज तुम्हाला जे पुणे असेल, जे अहिल्यानगर असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, ठाणे असेल, जे मोठे जिल्हे आहेत त्या मोठ्या जिल्ह्यांना थोडासा वेळ लागतो. त्यानंतर दुसरं पाहायला गेलं तर जे छोटे छोटे जिल्हे आहेत त्या छोटे छोटे जिल्ह्यांना सुद्धा पैसे यायला सुरुवात झाली. त्यामध्ये अमरावती असेल, नंतर जो विदर्भाचा भाग असेल, नागपूर असेल, नंतर दुसरं परभणी असेल, गडचिरोली असेल, या जिल्ह्यामध्ये पैसे यायला सुरुवात सुद्धा झालेली आहे. अशी माहिती सुद्धा आदित्य तटकरे यांनी दिलेली सुद्धा आहे. तर मित्रांनो, आदित्य तटकरे यांनी टप्प्याटप्प्याने पैसे 2 ते 3-4 दिवसामध्ये पैसे यायला सुरुवात होईल. ज्यावेळेस अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी सुद्धा सांगितलंय की 3500 कोटीच्या चेकवरती मी सही सुद्धा केलेली आहे आणि इथून पुढे लवकरच लाडक्या बहिणी योजनेच्या लाभार्थ्यांना याचा लाभ भेटेल अशी माहिती सुद्धा स्वतः उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी दिलेली आहे. त्यामुळं दुसऱ्या गोष्टी कोणकोणत्या करायच्या याची माहिती सुद्धा तुम्हाला, रेशन कार्डवरती साडी कशी भेटणार आहे याची माहिती सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा होणार आहे, लक्ष देऊन पाहायचा आहे. तर तुम्हाला रेशन कार्डवरती साडी कशी भेटते, नंतर कोणकोणत्या लाडक्या बहिणींना ज्या जवळजवळ महाराष्ट्रामध्ये 9 लाख महिला अपात्र झालेत त्या महिलांना या होळीनिमित्त जी होळी सणानिमित्त जे वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांनी माहिती दिली आहे की सर्व महिलांना साड्याचं वाटप करणार आहेत. तर तुम्हाला साड्याचा लाभ कसा घ्यायचा आहे याची संपूर्ण माहिती तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचाच आहे, सर्व महिलांनी लक्ष देऊन पाहायचं आहे. तुम्हाला जर तुम्ही ह्या गोष्टीची तुम्ही पूर्तता केला तर तुम्हाला होळीनिमित्त साडी सुद्धा भेटू शकते. तर तुम्हाला त्यासाठी कोणकोणती कागदपत्रे याच्याबद्दल सुद्धा माहिती देणार आहे. तर तुम्हाला ज्या लाडक्या बहिणीचा 8वा हप्ता येणार आहे त्याच्या हप्त्याबद्दल सुद्धा याच्याबद्दल माहिती सांगणार आहे. तुम्हाला कोणकोणत्या गोष्टीची कागदपत्र घेणार, नाहीतर तुमचं या आधार कार्ड जी लाडकी बहीण योजनेचा हप्ता येणार आहे त्यामधून तुमचं नाव सुद्धा वगळून जाऊ शकलं असतं. त्यामुळं आता कोणकोणत्या गोष्टी करणार या लक्ष द्या. ते महत्त्वाचं तुमचं काय करायचं, जे आधार कार्ड आहे तेच, नंतर तुमचं उत्पन्नाचा दाखला आहे, जर ज्याच्याकडे पिवळं रेशन कार्ड आहे, नंतर केशरी रेशन कार्ड धारक आहे या महिलांना हप्ता भेटेल. पण ज्याच्याकडे इथून पुढं पांढरं रेशन कार्ड आहे, पांढऱ्या रेशन कार्ड धारकाच्या लाडक्या बहिणीचा पुढील हप्ता जो 2100 भेटणार आहे तो हप्ता इथून पुढे भेटणार नाही, असे सक्त आदेश उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी दिलेत. नंतर महिला आणि बाल कल्याणच्या विभागाच्या मंत्री आदित्य तटकरे यांनी सुद्धा दिले आहेत. तर इथून पुढे जे पांढरे रेशन कार्ड धारक आहेत यांना ज्या लाडक्या बहिणीचा 2100 रुपये हप्ता भेटणार आहे तो हप्ता भेटणार नाही, असे सक्त आदेश सुद्धा आदित्य तटकरे यांनी दिले आहेत. तो दुसरं पाहायला गेलं तर ज्याचं उत्पन्न 2.5 लाखाच्या वरती आहे तर त्या महिलांना सुद्धा इथून पुढे लाडक्या बहिणीचा हप्ता भेटणार नाही, असे सक्त आदेश सुद्धा आदित्य तटकरे यांनी दिलेले आहेत. त्यामुळं तुमचं उत्पन्न हे वर्षाचं 2.5 लाखाच्या खालीच असणं अतिशय गरजेचं आहे. तर तुम्हाला उत्पन्नाचा दाखला कुठे काढायचा आहे, तुम्ही तलाठी जे ऑफिस आहे आपल्या गावाच्या शेजारी जे तलाठी ऑफिस कार्यालय असतं तिथं जाऊन सुद्धा तुम्ही उत्पन्नाचा दाखला काढू शकता आणि तो लाडक्या बहिणी योजनेच्या डॉक्युमेंटमध्ये जोडू शकता. आता आदित्य तटकरे यांनी माहिती दिलेली आहे की जे आता लाडक्या बहिणीचं उत्पन्न चेक करण्यासाठी ते जिल्ह्याच्या लेवलचे जे आयकर विभागचे म्हणजे जे पैशाच्या बाबतीत जे तपासणी करणारे जे अधिकारी असतात त्या अधिकाऱ्यामार्फत त्या लाडक्या बहिणी योजनेचे अकाउंटवर तुमचे किती पैसे आले किती गेले याची संपूर्ण तपासणी ते अधिकारी करणार आहेत. तेच ठरवणार आहेत की इथून पुढे लाडक्या बहिणीला ज्या महिलांच्या अकाउंटवरती जास्त पैशाची देवाणघेवाण झाली असेल तर अशा महिलांना सुद्धा इथून पुढे ज्याच्या वर्षाचा 2.5 लाखाच्या वर ट्रान्झॅक्शन झालं असेल, नंतर 2.5 लाखाच्या वरती पैसे आले असतील, नंतर गेले असतील, अशा महिलांना सुद्धा इथून पुढे लाडक्या बहिणी योजनेचा हप्ता भेटायला जो आणि तुमचं अपात्र व्हायला तुमचा हा महत्वाचा सुद्धा मुद्दा कारणीभूत ठरू शकतो. तर दुसरं पाहायला गेलं तर तुमच्याकडे ट्रॅक्टर सोडून दुसरे इत्यादी ह्याच्या व्यतिरिक्त दुसरे जी फोर व्हीलर असेल तर फोर व्हीलर असेल तर पण तुम्हाला लाडक्या बहिणी योजनेचा हप्ता भेटणार नाही, अशी माहिती सुद्धा आदित्य तटकरे यांनी दिली आहे. तर थोड्याच वेळात लाडक्या बहिणी योजनेची यादी सुद्धा जाहीर झाली आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला? हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा, दुसऱ्या तुमच्या लाडक्या बहिणींना सुद्धा शेअर करा. धन्यवाद. नोंदवू शकता. तर आदित्य तटकरे यांनी सांगितलं की ज्या महिलांना ज्याचं 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे या महिलांना सुद्धा या लाडक्या बहिणी योजनेचा लाभ घेता येणार नाही. त्यामुळे दुसरं पाहायला गेलं तर ज्याचं आधार कार्डमध्ये एक नाव आहे, नंतर जे बँक पासबुकवरती वेगळं नाव आहे, तर अशा नावामध्ये मिसमॅच आहे, त्यामुळे सुद्धा या लाडक्या बहिणीचा लाभ घेता येणार नाही. तर ज्याचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे, जे लोक आपल्या महाराष्ट्र सरकारला केंद्र सरकारला जे टॅक्स भरतात अशा महिलांना सुद्धा या योजनेचा लाभ घेता येत नाही, सरळ माहिती सुद्धा आदित्य तटकरे दिले. तर दुसरं पाहायला गेलं तर वेगवेगळ्या बँकेमध्ये <clears throat> जवळजवळ अशा 4 बँका, त्या 4 बँकेमध्ये तुम्हाला त्या बँकेमध्ये तुमचं अकाउंट असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. ह्याच्या अगोदर तुम्ही लाभ घेतला असेल पण इथून पुढे काही लोक काही अटी आणि नियम काढलेले आहेत. त्या 4 बँका कोणकोणत्या आहेत याचीच माहिती सुद्धा तुम्हाला माहिती देणार आहे. ज्या महिलांना जवळजवळ 9 लाख महिला अपात्र ठरल्या तर त्याला एक विशेष योजना आणलेली आहे, ते म्हणजे तुम्हाला रेशन कार्डवरती साड्याचं वाटप सुद्धा करण्यात झालं. तर तुम्हाला साड्या कशा भेटतील याची माहिती सुद्धा तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. साड्यासाठी कोणकोणते कागदपत्र लागेल, तुम्हाला रेशन कार्डमध्ये नेमकं रेशन कार्डवरती कुठे साड्या भेटतील याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा होणार आहे, व्हिडिओ लक्ष देऊन पाहायचा आहे. तर तुम्हाला साड्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट लागतात, नंतर कागदपत्राची कुठे जुळवाजुळव करायची, नंतर कागदपत्र घेऊन कुठे जायचं याची संपूर्ण माहिती देणार आहे. तर दुसरं तुम्हाला 4 बँकेत तुमच्या लाडक्या बहिणी योजनेचं तुमचं अकाउंट ह्याच्या अगोदर पैसे आले असतील, पण इथून पुढे ज्या 4 बँकेत त्या 4 बँकेत इथून पुढे पैसे येणार आहेत. तर असं कोणत्या बँकेत त्या वाटपा अर्जामध्ये फॉल करणार आहेत, तर अनेक बँकामध्ये तुमचं SBI असेल, ज्या नॅशनल बँक आहे त्या नॅशनल बँकेमध्ये पैसे यायला सुरुवात सुद्धा झाली आहे. SBI असेल, नंतर HDFC असेल, IDFC असेल, नंतर जे पंजाब नॅशनल बँक असेल, नंतर बँक ऑफ इंडिया असेल, या ज्या नॅशनल बँक आहेत या नॅशनल बँकेमध्ये पैसे येण्यास सुरुवात सुद्धा झालेली आहे. तर तुमचं अशा कोण 4 बँकेत या 4 बँकेमध्ये तुमचं पैसे येऊ शकत नाही. तर तुम्हाला बँक खात्यामध्ये तुम्हाला अतिशय गोष्टी पाहून घेणं गरजेचं आहे. तर बँकमध्ये तुमचं एक आधार कार्ड साईडला ठेवायचं आहे, नंतर तुमचं बँक पासबुक ठेवायचं आहे. जेच आधार कार्डवरती नाव आहे तेच बँक पासबुकवरती असतं. जरासं तुमचं स्पेलिंग मिस्टेक असलं तर तुम्हाला जो 8वा हप्ता भेटणार आहे तो 8वा हप्ता तुम्हाला इथून पुढे भेटणार आहे. त्यामुळं अतिशय काळजीपूर्वक सर्व डॉक्युमेंट चेक करून घ्यायचं आहे. नंतर तुमचं सुरुवातीला eKYC complete करून घेणं अतिशय गरजेचं आहे. तर तुम्ही इथून पुढे जो 9वा हप्ता भेटेल तर तुम्हाला eKYC नाही केलं तर तुम्हाला इथून पुढे जो हप्ता आहे तो हप्ता भेटणार नाही. तर eKYC म्हणजे काय, तर तुमचं थंबिंग केलं जातं, ते थंबिंग करून तुम्हाला eKYC complete करणं जातं. का की eKYC करणं का गरजेचं आहे, तर अनेक लोक जे लाडक्या बहीण योजनेमध्ये भ्रष्टाचार झाला, भ्रष्टाचार होऊ नये म्हणून इथून पुढे भ्रष्टाचाराला आळा बसावा म्हणून उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असेल, उपमुख्यमंत्री, नंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, नंतर उपमुख्यमंत्री दुसरे एकनाथ शिंदे साहेब असतील, नंतर महिला व बालकल्याण सभापती आदित्य तटकरे असतील, या सर्व लोकांनी एक मिटिंग घेतली. मिटिंगमध्ये eKYC करणे अतिशय गरजेचं अशी एक अट सुद्धा घालण्यात आलेलं आहे. तर तुम्ही eKYC म्हणजे अनेक लोक जे लोक मयत झालेत, जे नंतर अनेक लोकांचे जे 62 वर्षाचे अट आहे त्या 62 वर्षापेक्षा महिलांनी जास्त क्रॉस केलेला आहे, त्यामुळं त्या महिला लाभ घेत होत्या. पण आता त्यांचं वय त्या पात्र महिला आहेत त्या पात्र महिलेपेक्षा जास्त झालंय. 60 वर आपल्याला 62 वर्षापर्यंत लाडक्या बहिणी योजनेचा लाभ घेता येतो, पण त्याच्यावरती आपलं वय गेलं तर तुम्हाला या लाडक्या बहिणी योजनेचा लाभ घेता येणार. त्यामुळं महिन्याच्या महिन्याला eKYC करणं अतिशय गरजेचं आहे. तर नंतर दुसरं पाहायला गेलं तर तुमचं उत्पन्न आहे, उत्पन्नाचा दाखला सुद्धा या ह्याच्यामध्ये जोडणं अतिशय गरजेचं आहे. अशी माहिती सुद्धा असे आदेश जे महिला आणि बालकल्याण विभागाचे मंत्री आहेत ते आदित्य तटकरे यांनी दिलेले आहेत. तर त्याला आपल्या संपूर्ण बँक खात्याचे तुमच्या बँकेमध्ये किती पैसे आले, कोणकोणत्या अकाउंटवर आले, तर तुमच्या बँकेवरती 2.5 लाखापेक्षा तर जास्त वर्षामध्ये तुमचे पैसे आले असतील आणि तुमच्या बँकेमध्ये 2.5 लाखापेक्षा ट्रान्झॅक्शन झालं असेल तर तुमचं सुद्धा जे लाडक्या बहिणीचे पैसे येणार ते लाडक्या बहिणी येण्याचे पैसे थांबू शकतात. तर तुमचं जे <clears throat> तुम्हाला आता लाडक्या बहिणीचे पैसे येण्यासाठी तुम्हाला ज्या नाव अकाउंटवरती एक नवीन अकाउंट काढायचं आहे. नवीन अकाउंट काढून तुम्हाला त्या लाडक्या बहिणीच्या योजनेला तुम्हाला कनेक्ट करायचं आहे. तर तुमच्या बँकेवर बँक अकाउंटमध्ये जास्त व्यवहार झाले असतील तर व्यवहार झालेले ते अकाउंट तुम्ही देऊ नका. इथून पुढे तुमचं जे उत्पन्न आहे नंतर तुमच्या अकाउंटवरती उलाढाल झाले, अशा उलाढाल होणाऱ्या अकाउंटवरती आयकर विभागाची मदत घेणार आहे, अशी माहिती सुद्धा महिला आणि बाल योजनेच्या विभाग महिला आणि बाल कल्याण विभागाच्या मंत्री आदित्य तटकरे दिले जाईल की जे तुमचं उत्पन्न किती भेटतं, नंतर याचं या अकाउंटवरती ट्रान्झॅक्शन किती झालं, हे संपूर्ण माहिती आता आयकर विभाग जे आयकर विभागात हे चेक करणार आहेत. तुमच्या ह्याच्यामध्ये वर्षाचं उत्पन्न किती आहे काय याची संपूर्ण माहिती द्यायला. तर तुम्हाला दुसरं पाहायला गेलं तर वयाची अट सुद्धा देण्यात आले. तुमचं 21 ते 40 असेल, 40 ते 50 असेल, 50 ते 60 असेल, 61 ते 65 असेल, असे या वयाची वर्गणी सुद्धा करण्यात आले. तर तुम्हाला जे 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 18-21 वर्षापेक्षा खाली असतील त्या महिलांना अधिक लोक याचा लाभ घेत होते, पण जे आता 21 वर्ष पूर्ण होणार आहे अशा लोकांना सुद्धा 21 वर्ष पूर्ण असणं अतिशय गरजेचं आहे. तर ज्या महिलांचं वय 60 वर्षापेक्षा वरती गेलंय, म्हणजे ह्याच्या अगोदर तुम्ही लाडक्या बहिणीचा लाभ घेत होता, नंतर तुमचं 62 वर्ष पूर्ण केलं तर तुमचं eKYC केलं तर इथून पुढे तुमचा लाडक्या बहिणी योजनेचा जो हप्ता आहे तो हप्ता येण्यास अडथळा होऊ शकतो. इथून पुढे तुमचं 62 ह्याच्या अगोदर तुमचं 60 वर्ष वय असेल आणि तुमचं नंतर तुमचं 62 वर्ष कंप्लीट झाले असतील तर तुम्हाला लाडक्या बहिणी योजनेचा हप्ता येणार नाही. त्या